म्हणता ना शिवसेना, युबीटी युबीटी बीबीटी काही नाही आहे. आपल्या सगळ्यांसाठी एकच सेना आहे, जी उद्धवजींची शिवसेना आहे. आता ज्यांनी काय चोरून बोरून नेलंय त्याला काय किंमत नाही. शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आमच्या वीर पत्नी आहे, ज्यांचा नवरा गेलाय, युद्धामध्ये गेलाय, त्या माऊलीचे पैसे कोणी घेतले तर ते अशोक चव्हाण यांनी घेतले. हे या झाला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी, सोमवारी प्रवेश, मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून त्यांचा शपथविधी. दमदाटी करायची नाही. हा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे आणि मी तिथली खासदार आहे. कुणालाही दमदाटी केली ना तर ढाल म्हणून पहिली सुप्रिया सुळेची त्यांची गाठ आहे, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या आदरणीय पवार साहेब आणि कैलासवासी बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब हे आमच्यासाठी वंदनीय प्रिय आहेत आणि आयुष्यभर राहतील. उद्धवजी आम्हाला मोठ्या भावासारखे आहेत. बाळासाहेब हयात असताना पक्ष पहिला स्थापन कोणी केला? बाळासाहेब ठाकरेंनी केला. बाळासाहेब हयात असताना त्यांनी तो पक्ष उद्धवजींकडे दिला आणि दहा वर्ष उद्धवजींचं काम बघून त्यानंतरच आपण सगळ्यांनी त्या काळातले पण आज जे तिकडे गेलेत ना त्यांनी उद्धवजींनाच नेता मानलं होतं. आणि नंतर काय झालं, अदृश्य शक्तीने काय जादू केली आपल्याला माहिती नाही. पण माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही म्हणता ना शिवसेना, युबीटी युबीटी बीबीटी काही नाही आहे. आपल्या सगळ्यांसाठी एकच सेना आहे, जी उद्धवजींची शिवसेना आहे. आता ज्यांनी काय चोरून बोरून नेलंय त्याला काय किंमत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन आदरणीय पवार साहेबांनी केला. पक्ष आणि चिन्ह त्यांचाच त्याच्यावर अधिकार आहे, म्हणून आमची लढाई त्यांच्याशी तत्वाची आहे. अरे प्रेमाने मागितलं असतं, दिलदारपणे दिलं असतं, पण ही अदृश्य शक्तीची लढाई ही मराठी माणसाच्या विरोधात आहे. आज बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब, थोपटे साहेब, नवले साहेब, कोण आहे ती सगळे लग्न ही महाराष्ट्राच्या मातीत उभी, शून्यातून उभे केलेले मोठे नेते आहेत. ती महाराष्ट्राची आन बान आणि शान आहेत. आणि जर अदृश्य शक्तीला वाटत असेल की ते इथे येऊन महाराष्ट्राला वाटोळं करतील, ते आम्ही करू देणार नाही. अहो आमच्याकडे बघा परवा काय झाले. इंदापूरला हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत, पण आमचे भाऊ आहेत, मी कधी विसरणार नाही भाऊंनी मला कधी मदत केली आहे ती. हर्षवर्धन पाटलांवर शिवीगाळ केली. मी प्रत्येकाला इथे सांगते, दमदाटी करायची नाही. हा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे आणि मी तिथली खासदार आहे.
मी इथली लोकप्रतिनिधी, आज नंतर कोणीही कुणालाही दमदाटी केली ना तर ढाल म्हणून पहिली सुप्रिया सुळेची त्यांची गाठ आहे, त्याच्यानंतर तुम्हाला. त्याच्यामुळे दमदाटीला बिलकुल घाबरू नका. मी परवा गमतीने राऊत साहेबांना म्हणाले की राऊत साहेब तुम्ही आता विधान भवनला जाऊ नका. ते म्हणले का मी जाऊ नको? मी म्हटलं अहो तिथे मारामारी होत आहे. ते म्हणले ती नुसती मारामारी आहे, माझं डोकं कोण फोडत नाही, मी चार फोडून येईन, मला नाही कोणी घासत. खरंच आहे गोष्ट, याला मान दाद दिली पाहिजे आपण. अनिल देशमुख, नवाबभाई आणि राऊत साहेब तर समोरच आहेत, ते नाही ईडी पीडीला घाबरले. राऊत साहेब तीन महिने आत जाऊन आले तरी तोफ आपली कायमच आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलेलं आहे. एक गुरुवार होता, मला अजून आठवतं, पार्लमेंटमधली गोष्ट आहे, सव्वा चार वाजले होते. या देशाच्या अर्थमंत्री आल्या आणि म्हणलं आम्ही आज भ्रष्टाचार काढणार आहोत. हा म्हणलं कोणाचा भ्रष्टाचार? तर म्हणले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. म्हटलं साडे नऊ वर्ष सत्तेत होता तेव्हा नाही तुम्हाला आमचा भ्रष्टाचार दिसला, आता काय झालं की तुम्हाला भ्रष्टाचार दिसायला लागला आमचा? त्या आल्या आणि सव्वा चार वाजता म्हणल्या हा घ्या, इंग्रजीत व्हाईट पेपर म्हणजे पांढरा कागद. म्हटलं कसला पांढरा कागद? तर हा भ्रष्टाचाराचा काम पांढरा कागद. आम्ही म्हटलं कुठला भ्रष्टाचार? पहिला भ्रष्टाचाराचं नाव आदर्श भ्रष्टाचार. आता भ्रष्टाचारी आदर्श होतोय पहिल्यांदाच ऐकायला मिळालं. हा आरोप मी नाही करत आहे, भारतीय जनता पक्षाच्या देशाच्या अर्थमंत्री करताय. सव्वा चार वाजता गुरुवारी तो आरोप केला. आम्ही वाचला आणि म्हणले काय जुनच दिसतंय काहीतरी. मी म्हणत नाहीये तो आदर्श भ्रष्टाचार आहे, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष म्हणत होते. झाला शुक्र, आज आला गुरुवार, आला शुक्रवार. शुक्रवारी सव्वा अकरा वाजता चर्चा सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं ह्या देशात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार वीर पत्नींच्या विरोधात कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षाने केला आणि त्याला जबाबदार कोण आहे तर त्या माणसाचं नाव अशोक चव्हाण आहे. हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्ष म्हणत होते. भारतीय जनता पक्ष हा आरोप करत होती भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणी केला तर अशोक चव्हाणांनी केला. हल्ला चढवत होते, इथून काँग्रेसला मदत करावी म्हणून राष्ट्रवादी उतरली आणि म्हणली अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला नाही, आम्हाला सांगा का. इथून आमचा वाद, युक्तिवाद दोन्ही बाजूनी चालला होता आणि सातत्याने ते म्हणत होते अशोकराव भ्रष्टाचारी आहेत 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 आणि आम्ही म्हणत होतो नाही नाही नाही, का आम्हाला सांगा. हा झाला शुक्रवार. शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं. सोमवारी सकाळी मी टीव्ही लावला पावणे आठ वाजता बातम्या बघायला आणि त्यांनी सांगितलं अशोक चव्हाण not reachable. म्हटलं सकाळी पावणे आठ वाजता माणूस झोपला असेल, माणूस मो-, मोबाईल फोन करून बंद केला असेल, चालायला गेला असेल, नॉट रिचेबलचा अर्थ काय? कदाचित पत्रकारांना माहिती असेल.
मी काय फार लक्ष दिलं नाही. दुपारी दोन वाजता पत्रकार आले, अहो अशोकराव सापडले. म्हटलं कुठे? ते म्हणले भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये सापडले. म्हटलं, तिथे कसे काय गेले ते? वाट चुकली का काय? तिथे पण ते म्हणलेच भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, यांच्याच चॅनलवर पाहिलं मी. आणि ज्या गुरुवारी त्यांच्यावर आरोप झाला भ्रष्टाचाराचा, ज्या शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आमच्या वीर पत्नी आहे ज्यांचा नवरा गेलाय, युद्धामध्ये गेलाय, त्या माऊलीचे पैसे कोणी घेतले तर ते अशोक चव्हाणांनी घेतले. हे मी म्हणत नाही, हा आरोप मी करत नाहीये, हा भारतीय जनता पक्षाने केलाय त्या अशोक चव्हाणांवर. ह्या झाला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी, सोमवारी प्रवेश, मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून त्यांचा शपथविधी. म्हणजे अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला का नाही केला याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, पण मला भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाला विचारायचं आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगाचं काय झालं? मग जर अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला असेल तर मग काय करायचं हे तुम्हाला माहिती, आणि केला नसेल तर भारतीय जनता पक्षाने हात जोडून काँग्रेस पक्षाचे त्यांना सॉरी म्हणलं पाहिजे, त्यांची माफी मागितली पाहिजे की आम्ही जो अशोक चव्हाणांवर केला तो भ्रष्टाचार नाही. कुणासाठी चाललंय हे सगळं? पक्षफोड, घरफोड, काय पाद्याबत? याचा अर्थ त्यांची ताकदच नाहीये भारतीय जनता पक्षाची.